व्हिडिओ रेकॉर्डिंग करो, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता जी तुम्ही व्हिडिओची क्लिप पाहिली तशा प्रकारे पाऊस जे आहे ते आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी दिवसभर ऊन पाहायला मिळत आहे, तर रात्री जोरदार पाऊस आपल्याला पडतानाचं चित्र दिसून येत आहे. आज देखील तशा प्रकारची स्थिती आहे. राज्यात खूप ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण आहे. संपूर्ण अपडेट एकाच व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. जे शेतकरी मित्र चॅनलवर नवीन असतील, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केलं की रोजची रोज याच चॅनलवरती तुम्हाला हवामानाची सर्वात आधी बातमी पाहायला मिळेल. तर चला सविस्तर अंदाज पाहूयात. जर आता पाहायला गेलं तर आता 1 ते 2 तासानंतर आपल्याला पावसाची सुरुवात होताना दिसून येऊ शकतं. सातारामध्ये असंही नाही की सातारा म्हटलं म्हणजे आता सगळीकडेच पाऊस होईल. तुरळक भागात पाऊस आहे. सातारा, जेजुरीचा काय भाग आहे, खेडमध्ये देखील वातावरण तयार होत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण होत आहे, तर काही ठिकाणी पावसासाठी इकडे जामखेडचा उत्तरेकडील भाग आहे, अहिल्यादेवीनगरचा भाग आहे. शेतकरी मित्रांनो, याही ठिकाणी पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते. जालन्याचा उत्तरेकडील भाग, संभाजीनगर, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, इकडे करंजाचा भाग आहे. आता इकडे करंजाचा झाल्यानंतर इकडे वाशिम आहे. मेहकरचा उत्तरेकडील भाग पाहायला मिळत आहे. रिसोडचा उत्तरेकडील भाग पाहायला मिळत आहे. देऊळगाव राजा याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. खामगाव, मोटाला, पुन्हा इकडे पाहायला गेलं तर कारंजा या ठिकाणी, नेर या ठिकाणी, पुन्हा शेतकरी मित्रांनो दरवा या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे आता मराठवाड्यातील जिल्हे तर पाहिलेच आहेत. आता काल बीड, केज, कळंब याही ठिकाणी काल पावसाचे वातावरण तयार झाले, परंतु जास्त पाऊस बरसलेला नाहीये. याही ठिकाणी आज जे आहे ते वातावरण तयार होऊ शकतं, अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तसेच आता इकडे पाहायला गेलं तर आता सातारा जिल्ह्यातील कोणते तालुके आहेत, तर इकडे मोळ, देवरा, मेढा, इकडे पाहायला गेलं तर कोल्हापूर येथील काही तालुके आहेत. पुन्हा इकडे आवर्दे आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती आज दिसून येणार आहे. तसेच आता पाहायला गेलं विदर्भाचा विचार केला, उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्याचा, तर याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. इकडे लोणारचा भाग असेल, जळगावचा उत्तरेकडील भाग असेल, याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, माळेगाव याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. साक्री असेल, याही ठिकाणी कडक ऊन आपल्याला पाहायला मिळू शकतं, अशी शक्यता 25 तारखेला राहणार आहे. व 26 तारखेला मराठवाड्यातील वातावरण जे आहे ते काहीसं कमी होऊन उत्तरेकडील भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. अशीच परिस्थिती विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहणार असल्याचं पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.